मम्मी काय करते?
मी का?
हम्म.
अरे चिकन आणलंय.
हम्म.
चिकन आणलं, आता थोडी भाजी बनवते. हे कांदा टाकला इथं भाजायला.
हम्म. हा हा हा.
चिकन आणलंय, आता कांदा टोमॅटो कापून इथं शिजायला टाकून देते, अद्रक कांदा टोमॅटो.
हम्म.
आणि मग भाजी बनवते, चपात्या बनवते, थोडा भात बनवते.
हम्म.
आता गणपती उठलेत ना, मग म्हटलं चला करावा, खूप दिवस झाले खाल्लं नाही.
हम्म. सगळी तयारी केली राव इकडं.
हा, सगळी तयारी केली बघ, कांदा टोमॅटो आता शिजायला टाकते.
हम्म.
तुझं लय चाललं होतं ना, मम्मी आज गणपती उठले आण, गणपती उठले आण.
हम्म. हम्म.
म्हणलं मग चला, आज तुम्हाला सुट्टी पण आहे, शनिवार सुट्टी आहे आज, म्हणलं मग बनावा.
हम्म. हम्म. हम्म.
मीठ टाकते म्हणजे लवकर हे व्हायचं.
हम्म. हम्म. काय काय टाकावं लागतं बॉईल करायला चिकन?
नुसतं शिजायला मी काय जास्त टाकत नाही बरं का, कांदा टोमॅटो कापून टाकते आणि मग अद्रक लसूणची थोडी पेस्ट टाकते, हळद टाकते, मीठ टाकते आणि चिकन टाकून देते त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि मग शिजलं का थोडंसं तुला सूप देते आणि एक दोन पीस देते, म्हणजे छान लागतं खायला नाही का.
हा का? हा. हम्म.
आणि मग त्याच्यानंतर मग भाजी भाजी बनवायची, पोळ्या बनवायच्या, भात बनवायचा.
हम्म.
कांदा टोमॅटो भारी लागतं ना आळणी.
हम्म. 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 काय हळद आहे काय?
हा, ही हळद टाकते जरशी.
हम्म.
कलर छान येतो हळदीना नाही का, मस्त.
हम्म.
हे बघ किती भारी कलर आला.
हम्म.
मीठ, हळद, कांदा टोमॅटो, मस्त मग चिकन टाकून द्यायचं त्यात.
हम्म. चिकन चांगलं आहे.
चिकन चांगलं स्वच्छ धुतलंय, आता टाकून देते मी त्याच्यामध्ये.
हम्म. अद्रक लसूण पेस्ट टाकली.
अरे बरं आठवण आली बघ, हे तसंच राहिलं होतं इकडं.
हम्म. हम्म.
थोडीशी टाकते कारण भाजीला पण काम येईल ना.
हम्म. हम्म. ओके. बघ बरं किती भारी कलर आला.
हम्म, किती मस्त कलर आला आणि वास पण येऊ लागला लगेच. अद्रक लसणाची टेस्टच वेगळी असते भाऊ, काही म्हण.
लगेच नॉन व्हेजचा वास येतो.
हा
ते टाकून आता थांब, सॉफ्ट सॉफ्ट सगळं.
नाही, सगळेच टाकते मग मी तुला, जेव्हा तुला हे करायचं ना, फ्राय करायचं ना, मग तेव्हा तू तुला कसे पाहिजे तसे काढून घेते आपण.
हा. हम्म.
लगेच त्याच्यावर मीठ टाकते, त्याच्यावरच मीठ टाकून देते, म्हणजे टेस्ट लागते मिठाने.
हम्म. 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 पाणी नाही टाकायचं?
नाही नाही पाणी नाही, थोडा हे फ्राय म्हणजे मिक्स केलं का थोडं अर्धा ग्लास पाणी टाकते आणि मग झाकण लावून एक शिट्टी होऊन देते.
हम्म. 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 हम्म.
हे बघ
हम्म.
एवढंच टाकते, कारण त्याला पाणी सुटतं, जादा पाणी नाही टाकावं लागत.
हम्म. हम्म. लावून टाका आता झाकण.
हा हे काय झाकण लावते आता, थोडं हलवते आणि झाकण लावते.
गॅस बारीक करणार आहे ना?
हा नाही लय बारीक पण नाही, लय मोठा पण नाही.
हम्म.
हम्म. एक शिट्टी होऊन द्यायची, बस झालं.
हम्म.
तोपर्यंत मी दुसरी तयारी करते.
हम्म.